मान्सून पूर्व वळीव पावसाच्या हजेरीनं आणि दूधगंगा नदीतील पाणी पुरवठ्यानं चिकोडी निपाणी तालुक्यातील बळीराजा सुखावला. चिकोडी निपाणी तालुक्यातील सदलगा, मलिकवाड, बोरगाव, जनवाड, एकसंबा, शमणेवाडी, बेडकिहाळ, गळतगा, अकोळ, मांगूर, बारवाड, भोज या परिसरात या आठवड्यात कुठे ना कुठे वळीव पावसानं हजेरी लावल्यानं आणि काळमवाडी डॅममधून दूधगंगेत पाणी प्रवाहित केल्यानं या दोन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांचा मे महिन्यातील अत्यंत कडक उन्हाळ्यातील पिकांसाठी असणारा पाण्याचा प्रश्न यावर्षी तरी पूर्णपणे मिटलाय. दूधगंगा नदी पूर्णपणे प्रवाहित असून मुबलक पाण्याचा साठा नदीपात्रात असल्यानं शेतकरी वर्ग सुखावलाय. त्याचबरोबर या नदी किनारी असलेल्या भागात पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं ऊस पिकाला वरदान मिळालंय. किमान अजून 10-15 दिवस तरी पाण्याची कमतरता भासणार नाही असं चित्र दिसत असल्यानं आणि मोसमी पावसाचे आगमन देखील लवकर होणार असल्याचे संकेत मिळाल्यानं चिकोडी निपाणी तालुक्यातील शेतकरी आनंदाने सुखावलाय. या उन्हाळ्यात देखील कर्नाटक राज्य विद्युत महामंडळानं शेतीपंपासाठी वीज पुरवठ्याचं नियोजन देखील चांगलं केलं असून सर्वत्र वीज पुरवठा सुरळीत असल्यानं शेतकरी कर्नाटक राज्य विद्युत महामंडळाला धन्यवाद देतात. परंतु या बळीराजाला आपल्याजवळ असणाऱ्या पशुधनाला चारा मिळणं मात्र अत्यंत अवघड झालंय. सध्या गवती कुरणं पूर्णपणे मोकळी झाली असून हिरवा चारा मिळेनासा झालाय. त्याच ज्वारीचा वाळला कडबा हा देखील थोडासा महाग असल्यानं दूध व्यवसाय करणारे शेतकरी आणि शेतीला पूरक व्यवसाय म्हणून गाई म्हशी पाळणाऱ्या शेतकऱ्यांचे थोडेसे हाल मात्र प्रकर्षाने या भागात जाणवत आहेत. या भागातील शेतकरी गाई म्हशींच्या चाऱ्यासाठी इकडे तिकडे वणवण फिरताना दिसत आहेत. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.